बोडालेवाडीच्या धरणासाठी शशिकांत शिंदेंनी मी जलसंपदा मंत्री असताना बैठक बोलवली, सर्वेचे निर्देश दिले. त्या धरणासाठी आमचे भारत पाटणकर या ठिकाणी एक ठाम भूमिका घेऊन या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या बरोबर मजबूतीने उभे आहेत. ज्या ज्या ठिकाणी धरणग्रस्तांचा विषय येतो, ज्या ज्या ठिकाणी धरणग्रस्तांच्यावर अन्याय होतो, ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या जमिनी जातात, त्या सर्व ठिकाणी भारत पाटणकर छातीची ढाल करून पुढे येतात आणि लोकांसाठी संघर्ष करण्याचं काम करतात. आणि त्यामुळं या परिसरातल्या सर्व प्रश्नांच्या विषयी म्हणजे आता सातबारा कोरा होईपर्यंत संघर्ष करू असं भारत पाटणकरांनी घोषणा केली म्हणजे तुमचं कामच झालं, ते काम होईपर्यंत बाहेर येणार नाही. आणि त्यामुळं या भागात जावळी खोऱ्यातल्या अनेक प्रश्नांच्या विषयी शशिकांत शिंदे आमदार असताना अनेक डोंगरातले रस्ते करण्यापासून तुमचे लहान मोठे प्रश्न त्यांनी सोडवले. दोन हजार नऊ साली मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्या आणि पवार साहेबांचा आदेश आला आणि शशिकांत शिंदे साहेब कोरेगावला जाऊन उभे राहिले. त्यावेळी त्यांचा जीव इथं उभा राहण्यासाठी त्यांची इच्छा होती, पण कोरेगावला समर्थ पर्याय असला पाहिजे आणि कोरेगावला शशिकांत शिंदेच त्या ठिकाणी विजयी होऊ शकतील याची खात्री झाल्यामुळं शशिकांत शिंदेंना तिकडं पाठवण्याचं काम करण्यात आलं. आज मात्र पुन्हा एकदा परतून तुम्हा सगळ्यांना शशिकांत शिंदेंना निवडून देण्याची आज संधी मिळालेली आहे. आपण आजपर्यंत जे चिन्ह वापरत होतो ते चिन्ह आणि तो पक्ष निवडणूक आयोगाने आपल्यापासून बाजूला केलेला आहे आणि त्यामुळं आपण शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचं तिकीट शशिकांत शिंदेंना दिलेलं आहे आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आम्हाला तुतारी वादकांना थांबवता येणं आता परवडत नाही, पण महाराष्ट्रभर अगदी वर्ध्यापर्यंत तुतारी पोचलेली आणि या तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं सगळीकडे स्वागत लोक करतात, हे आपलं चिन्ह आहे. या भावनेनं महाराष्ट्र आज पेटून उठलाय आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आपण उभा राहायचं ही भूमिका घेतलेली आहे. मी महाराष्ट्रातल्या अनेक भागात फिरून आलो. शरद पवार नावाचा प्रभाव किती मोठा आहे अगदी जळगावपासून ते तिकडं कोल्हापूरपर्यंत आणि इकडं भंडारा गोंदियापासून ते अगदी इकडं भिवंडीपर्यंत सर्व दूर ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आज शरद पवार साहेबांच्या मागं आम्ही उभा राहिलोय. हे या राज्यातली तरुण पिढी, या राज्यातली जुनी पिढी सगळे सांगतात. आमच्याबरोबर फक्त एकच कॅटेगरी नाहीये, ती म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांना कामं मिळवलेली आहेत किंवा मिळवायची आहेत, असे लाभधारक आमच्या बरोबर नाही. आमच्याबरोबर सामान्य जनता आहे, महिला आहेत, आया बहिणी आहेत, लहान मुलं आहेत, तरुण मुलं आहेत आणि ते सगळ्यांना याची खात्री आहे की महाराष्ट्रात यंदा उद्धव ठाकरे साहेबांचं आणि शरद पवार साहेबांच्या विचाराचं, काँग्रेसच्या सहकार्याचं विचाराचं राज्य आपल्याला आणायचं आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात ते शंभर टक्के आपलं राज्य येईल याच्यात माझ्या मनात शंका नाही. त्याची ट्रायल लोकसभेत आता आपण करायची. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की यंदाची लोकसभेची निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. जनताच उत्स्फूर्तपणाने बाहेर पडते आणि या मतदारसंघामध्ये आम्हाला श्रीनिवास पाटील साहेबांना पुन्हा उभं करायचं होतं. अनेक वेळा आम्ही त्यांना विनंती केली, पण त्यांनी नम्रपणाने सांगितलं की आता या वयात मी कुठंतरी थांबायचं ठरवलेलं आहे, मला माझ्या शारीरिक प्रश्नांमुळं उभा राहायचं नाही. माझ्या धर्मपत्नी पण आता मला साथ देण्यासाठी माझ्याबरोबर नाही, जिचा मला फार मोठा आधार होता आणि म्हणून मी थांबलं तर मला योग्य होईल असं वाटतंय. मी तीन चार वेळा घरी जाऊन साहेबांना आग्रह करत होतो. पवार साहेबांनी त्यांना बोलवून दोन तीन वेळा आग्रह केला, पण अतिशय नम्रपणाने श्रीनिवास पाटील साहेबांनी सांगितलं की मला आता थांबणं योग्य वाटतं आणि दोन महिन्यापूर्वीच माझ्या पत्नींचं निधन झालेलं आहे, त्यामुळे आता मला हा संदेश आहे आणि मी थांबलं पाहिजे. आपण नव्या कुठल्याही माणसाला द्या, मी छातीचा कोट करून त्याच्याबरोबर फिरेन, जेवढं शक्य मला शारीरिकदृष्ट्या होईल तेवढे त्याला मदत करेन. आणि मला आज विशेष आनंद आहे की आज शशिकांत शिंदेना आशीर्वाद द्यायला स्वतः श्रीनिवास पाटील साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी उभा राहणार नाही, मग आता मला कुठं जायची गरज नाही असं मानत नाहीत श्रीनिवास पाटील साहेब. पवार साहेबांच्यावर किती मोठी भक्ती आणि निष्ठा त्यांची आहे, पक्षावर किती निष्ठा आहे हे यातनं स्पष्ट होतं. लोकसभेच्या या मतदारसंघात मग दुसरा चॉईस कोण? आणि मग पवार साहेबांचा सगळ्यात जास्त प्रेम, जिव्हाळ्याचा विश्वासू सहकारी कोण? पवार साहेबांनी नाव दुसरं निवडलं, ते शशिकांत शिंदेचं निवडलं.
आता तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे शशिकांत शिंदेच्या मागं जावळी खोऱ्याची पूर्ण ताकद उभी करायची. आधीचे सगळे प्रश्न जावळी खोऱ्यातले मी त्याचा उल्लेख करून तुमचा वेळ घेणार नाही, पण या जावळी खोऱ्यातल्या जनतेनं स्वाभिमानानं आपल्या जावळी खोऱ्यातल्या सुपुत्राला दिल्लीला पाठवण्याचा हा क्षण आहे. दिल्लीच्या दरबारात तुमचे प्रश्न प्रभावीपणानं मांडण्याचं काम शशिकांत शिंदे करतील, कारण मी त्यांचं विधानसभेतलं काम बघितलेलं आहे. मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही ज्यावेळी विधानसभेत दोघं होतो त्यावेळी सकाळपासून प्रतोद होते आमच्या पक्षाचे, सकाळपासून संध्याकाळी सभागृह बंद होईपर्यंत शशिकांत शिंदे एकटेच सभागृहात काही प्रसंगी थांबायचे, पण सभागृह बंद केल्याशिवाय शशिकांत शिंदे घरी जायचे नाही. का? ज्यांनी आपल्याला निवडून दिले त्यांच्या हिताचे निर्णय सभागृहात होत असताना आपण गैरहजर असणं योग्य नाही, ही भावना शशिकांत शिंदेची होती. आणि म्हणून आता तुम्ही लोकसभेत पाठवलं तर मी लिखित गॅरंटी घेऊ शकतो की लोकसभेत प्रत्येक दिवशी ठामपणानं त्या ठिकाणी तुमचे प्रश्न मांडण्याचं काम हे शशिकांत शिंदे करतील. कोणत्याही परिस्थितीत हे काम शंभर टक्के करायचं असेल तर शशिकांत शिंदेच हे करू शकतील. आपण ज्यांना निवडून देतो तो बाबा दिल्लीला तर गेला पाहिजे, मग तो गेला तर तो घरातनं बाहेर निघाला पाहिजे, मग घरातनं बाहेर निघाला तर तो संसदेत तर गेला पाहिजे, तो दुसरीकडे कुठं गेला तर काय करायचं? आणि म्हणून हमखास बावन कशी सोनं म्हणून शशिकांत शिंदे लोकप्रतिनिधी, तडफदार, तरुण, पूर्ण ईर्ष्यानं काम करणारा माणूस आज लोकसभेत आपण पाठवूया. आणि शशिकांत शिंदेंना आमच्या सगळ्यांची खात्री आहे की दिल्लीत जाऊन तुमच्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम शशिकांत शिंदे करतील. मागच्या वर्षभरात बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. मराठी माणसांनी दोन पक्ष निर्माण केलेले, एक बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना तयार केली, महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना खांद्यावर घेतलं. महाराष्ट्रातल्या नव्हे मुंबईतल्या खास करून जनतेला वाटायचं की आपल्यासाठीच शिवसेना आहे. ती शिवसेना महाराष्ट्रात प्रभावी आणि मोठा पक्ष म्हणून युतीतला होता, भारतीय जनता पक्ष लहान पक्ष युतीतला होता. मोठा पक्ष असणारा शिवसेना याची शकल करण्याची बुद्धी भारतीय जनता पक्षाला झाली आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना हा जो पक्ष आहे तो मोडण्याचं फोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी जो पक्ष निर्माण केला तो पक्षही आपल्याला महाराष्ट्रामध्ये जनतेपर्यंत पोचायला, जनतेला जिंकण्याच्यासाठी अडथळा आहे. महाराष्ट्र जिंकण्यासाठी आपला वारू अडवण्याची ताकद शरद पवारांच्या शिवाय दुसऱ्या कुणात नाही, म्हणून शरद पवार साहेबांचा पक्ष देखील मोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. ग्रामपंचायतीमधली चार सदस्य फोडून कशी घेतो आपण, तशी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सदस्यांना आमिष दाखवून फोडण्याचं काम महाराष्ट्रात झालं. अनेक मतदारसंघ असे आहेत की ज्या मतदारसंघात आमदाराला काय मिळालं आपल्या की हा फुटला, याचे प्रश्न जनतेच्या मनात आहेत. ज्या ठिकाणी आमदार फुटला, शिवसेनेचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, लोकांच्या मनात येतं की ह्यो का फुटला असेल. पारावर चर्चा करतात लोक, ह्याला काय मिळालं, किती घेतलं असेल. एक म्हणतो पाच, दुसरा म्हणतो आपला एवढाच हलका आहे का आमदार, लेकानो काय चाललंय, पाच नाही पंधरा. तिसरा लगेच म्हणतो अरे पंचवीस. म्हणतो अरे मूर्ख, मला माहितीये किती बाद आहे आपला, त्याने पन्नासशात आलाच नसेल. या चर्चा एखाद्या लोकप्रतिनिधी बद्दल होणं म्हणजे त्या लोकप्रतिनिधीचा ऱ्हास व्हायला सुरुवात होणं. महाराष्ट्रातली शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या ऐंशी ते नव्वद लोकांचा असा ऱ्हास करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. सत्ता आली, आमची तक्रार नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत, पण आज सत्ता तुमची येऊन देखील महाराष्ट्र तुमच्या बरोबर नाही. तुम्हाला अजून लोकसभेचे उमेदवार ठरवता येत नाही. लोकसभेत आजही भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे उमेदवार ठरेना झाले आहेत. आमच्यापासून जे सोडून गेले त्यांचा तर काय झालंय ते मी त्याच्यावर बोलतच नाही, बोलणार आहे नाही, त्यांच्याबद्दल मी नाही बोलत. या मतदारसंघात तरी किमान मिळायला पाहिजे होतं. उदयन महाराज दिल्लीला जाऊन राहिले, किती दिवस होते? नाही नाही, लय दिवस होते, भेटच नाही. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, दुसऱ्या लाईनीत उभा केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाचं ताट धुडकावून लावून पुन्हा माघारी यायचा पसंत केला.
तर आम्ही दिल्लीत गेलो, मुक्काम केला, परत आलो, तरी दिल्ली काय यांना एवढा अपमान करून घ्यायचा, एवढा अवमान आपण सगळ्यांनी स्वतःहून जाऊन करून घेण्याची काय गरज होती? स्वाभिमानी सातारा जिल्ह्यातल्या माणसाला हे पसंत नाही. आणि आता खासदार आहेत ना ते राज्यसभेचे, मग मग शशिकांत शिंदे तुम्हालाच निवडून दिलं पाहिजे. दोन खासदार होतील. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधी काय एवढी लाट आली, कधी विचार केलाय? दोन हजार चौदाला त्यांना संधी दिली, मोठी आश्वासनं आपल्याला मिळाली, भ्रष्टाचार रहित भारत आम्ही निर्माण करू, विरहित भारत निर्माण करू असं देशातल्या जनतेला सांगण्यात आलं. लोकांना वाटलं फार चांगलं होईल, पण आता बातम्या काय येत आहेत? भ्रष्टाचार करण्याचा नवा मार्ग हुडकला यांनी. या देशातल्या सगळ्या कंपन्यांना दमदाट्या देऊन, ईडी दाखवून, I T दाखवून भारतीय जनता पक्षाला देणग्या घेण्याचं पाप मागच्या पाच वर्षात झालं. दहा हजार कोटीपेक्षा जास्त रकमा देणग्या स्वरूपात भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर गेल्या. दहा हजार कोटी रुपये कशाला म्हणतात? त्या सुप्रीम कोर्टाचे आभार मानले पाहिजेत. त्यांनी निर्णय घेतला आणि सांगितलं सगळी यादी जाहीर करा, कोणी कुणाला देणग्या दिल्या हे कळलं पाहिजे. सुप्रीम कोर्टा ज्यावेळी हट्टाला पेटलं त्यावेळी स्टेट बँक ऑफ इंडियाने झक मारत सगळी नावं जाहीर केली आणि नावं जाहीर केल्यावर लक्षात आलं की एवढ्या लोकांना धमक्या दिल्या, नोटिसा दिल्या, त्यांनी आत जायच्या आधी पैसे दिले किंवा आत गेल्यावर बाहेर येण्यासाठी पैसे दिले. हा भ्रष्टाचार नाही? कोणत्या तोंडानं तुम्ही सांगणार की आम्ही भ्रष्टाचार विरहित व्यवस्था निर्माण केली? तुम्ही तर लेजिटिमाइज केलं भ्रष्टाचार, कायदेशीर विहित मार्ग तयार केला भ्रष्टाचाराचा. महागाई कुठे गेली आहे मी तुम्हाला सांगून वेळ घेत नाही. मनमोहन सिंगांचं सरकार होतं, पन्नास साठ सत्तर रुपयावर डिझेल पेट्रोल गेलं तर सगळा दंगा. पण आज एकशे पाच रुपयाच्या पलीकडे पेट्रोल गेलं, शंभरी गाठायला डिझेल यायला लागलं. सगळ्या पेट्रोल पंपावर फोटो होते साहेबांचे की गॅस घ्या. आमच्या सगळ्या आया बहिणींनी नवऱ्याकडे हट्ट केला, गॅस घरी आला पाहिजे. सगळ्या देशभर गॅस घेतला तोपर्यंत चारशे रुपये गॅसला सपकाळ साहेब किंमत होती. एकदा सगळ्यांनी गॅस घेतले की मग गॅसच्या किमती वाढल्या सहाशे, आठशे, नऊशे, अकराशे, बाराशे.
म्हणजे गॅसचा धंदा करण्यासाठी तुम्हाला गॅसचं वाटप झालं होतं. गॅसच्या कंपन्यांची धन करण्यासाठी या देशात तुम्ही गॅसच्या किमती वाढवल्या आणि चारशे रुपयाचा गॅस अकराशे रुपये केला. आमच्या इंडिया आघाडीतल्या पक्षांनी आता जाहीर केलेलं आहे, आमचं सरकार आलं तर ह्याच गॅसच्या किमती आम्ही पाचशे किंवा सातशे रुपयावर खाली आणू. जीएसटीचं तर काय सांगू तुम्हाला, तुमच्या साड्या महिला ताई बसलेल्या आहेत आमच्या भगिनी, साड्यांवर कधीही कर नव्हता. धोत्रावर, धोतर आता फार कमी माणसं घालतात, पण धोत्रावर कर नव्हता, टोपीवर कर नव्हता, शर्टावर कर नव्हता, पांटीवर कर नव्हता, टी शर्टवर कर नव्हता, चपलेवर देखील स्वस्त चपलेवर कर नव्हता. ही काँग्रेसची राजवट. पण नवीन जीएसटी नावाचा कर आला. तुम्ही बाजारात तिथं जाऊन काही खरेदी केलं तर त्या जीएसटीचा अंतर्भाव असतो. त्या जीएसटीचे अठरा टक्के, पाच टक्के, चोवीस टक्के वाढवून तुम्हाला जीएसटी देण्याची वस्तू विकण्याची कायदेशीर बंधनं दुकानदारांच्यावर आहे. आणि म्हणून तुम्ही जर लाख रुपयाचं खत टाकलं शेतात तर अठरा हजार रुपये जीएसटी म्हणून देशातल्या सरकारला आणि राज्यातल्या सरकारला तुम्ही देता. अठरा हजार रुपये घेणारी लोक तुम्हाला काय देतात तर बारा हजार रुपये, सहा हजार रुपये दिल्लीतनं आणि सहा हजार रुपये मुंबईतनं. मी परवा वर्ध्यात सांगितलं, सात हजार रुपयाचं सोयाबीन चार हजार रुपयाला बाप विकून येतो शेता मार्केटमध्ये. पन्नास क्विंटल सोयाबीन विकून आल्यावर बापाला वाटतं की दीड लाख रुपये मला कमी मिळाले, आणि त्या बापाचं पोरग मोदी साहेबाकडून दोन हजार रुपयाचा चेक आला म्हणून गावभर नाचून दंगा करतं की बाबा दोन हजार रुपयाचा चेक आला. अरे पण बापाचे दीड लाख गेले ना, तुमच्या खिशातनं किती काढले आणि तुम्हाला किती दिले याचं गणित करा. जर घर खर्च करायला पन्नास हजार रुपये तुम्ही खर्च करत असाल ना तर अठरा टक्के सरासरी कर तुमच्यावर लागतो. तुमच्या धान्यावर देखील आता यांनी कर लावलाय. बंद पाकिटात गहू आणला, बंद पाकिटात तांदूळ आणला, बंद पाकिटात डाळी आणल्या, त्याच्यावर टॅक्स आहे. अठरा टक्के पन्नास हजार रुपयातले पहिल्यांदा सरकारला भरायचे आणि मग जेवायला सुरुवात करायची, घर चालवायला सुरुवात करायची. नऊ हजार रुपये दर महिन्याला या देशातली मध्यमवर्गीय लोक केंद्र आणि राज्य सरकारच्या डोक्यावर वततात, तेव्हा कुठं आपलं घर चालवायला एक्केचाळीस हजार रुपये आपल्याला खर्च करायला परवानगी आहे. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही सांगतोय, उद्या पंचवीस तारखेला पवार साहेब देखील जाहीरनामा प्रकाशित करणार आहेत. त्यात आम्ही महाराष्ट्राला आणि देशाला वचन देतोय, शशिकांत शिंदेसारखे आम्ही दहा ठिकाणी आमचे उमेदवार उभे केले आहेत. आम्हाला माहिती आहे की आमचा देशात सरकार संयुक्त येणार आहे, तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेसच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आम्ही सांगतोय की आमचं सरकार आलं तर या देशातला जीएसटी गोरगरिबांना सुसह्य होईल, परवडेल असा जीएसटी करण्याचं काम आम्ही करू. शेतकऱ्यांच्या अवजारावर मित्रांनो कधीही कर नव्हता. नांगर खरेदी करायला गेला, रोटावेटर खरेदी करायला गेला, ट्रॅक्टर खरेदी करायला गेला, ते ग्रीन हाऊसचं वरचं प्लास्टिकचं आवरण खरेदी करायला गेला, काहीही खरेदी करायला जावा त्याच्यावर जीएसटी आहे. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगणार आहे की या देशामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमाल निर्माण करण्यासाठी ज्या ज्या वस्तू खरेदी करतील त्या सगळ्या जीएसटी मुक्त करण्याचं काम आम्ही करू. सगळा कर काढून टाकू. मी तुम्हाला या गोष्टी यासाठी सांगतोय की तुमचं जीवन सुसह्य करण्यासाठी आमची उमेदवारी शशिकांत शिंदेची आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर हुडकण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, पण त्याचबरोबर हेही आहे या देशातल्या गरीब घरातली आमची एक भगिनी जर असेल तर त्या भगिनीच्या नावाने एक लाख रुपये वर्षाला देण्याची भूमिका काँग्रेसच्या त्यांच्या जाहीरनाम्यात देखील लिहिलेली आहे. म्हणजे आपल्या गावात एखादे गरीब दहा वीस पंचवीस तीस घरं असतील, एक लाख रुपये त्या बाई महिलेच्या भगिनीच्या नावाने येणार. डिग्री डिप्लोमा पोरगा झाला तुमचा तर एक वर्ष त्याला साडेआठ हजार रुपये महिन्याला स्टायपंड देण्याची देखील आम्ही घोषणा केलेली. हे यासाठी सांगतोय की जे जे भारतीय राष्ट्र भारतीय जनता पक्षाने केलं नाही, टाळलं, ते सगळं आम्ही करण्यासाठी आज आपल्या सर्वांच्या समोर पर्याय म्हणून इंडिया आघाडीच्या निमित्तानं, महाविकास आघाडीच्या निमित्तानं उभे आहोत. तुम्हा सर्वांची एक वज्रमूठ या निमित्तानं आमच्या इंडिया महाविकास आघाडीच्या मागं उभा करा, एवढीच विनंती करण्यासाठी आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. शशिकांत शिंदे सारखा एक उमदं व्यक्तिमत्व दिल्लीला योग्य वयात जाते. पुढची दहा पंधरा वीस वर्ष या लोकसभेचे खासदार करत असताना, तुमचे प्रश्न सोडवत असताना तुम्हाला ताकदीनं या भागातल्या जनतेला निश्चितपणानं प्रश्न सोडवणारा खासदार दिल्लीला पाठवलाय हा विश्वास येईल. पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्र आता पूर्ण ताकदीनं उभा आहे. आजही पवार साहेब दिवसाला चार चार सभा घेत आहेत.
त्यांना काही गरज नव्हती या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभर फिरून सभा घ्यायची. काल परवा अमरावतीला होते, वर्ध्याला काल संध्याकाळी होते, सर्व ठिकाणी महाराष्ट्रात जाऊन ते सभा घेत आहेत आणि लोकांचं जागरण करतायत. ही अन्यायी राजवट आपण दूर केली पाहिजे ही भूमिका मांडतायत. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या मागे आपण उभा करावा. आमचं चिन्ह शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आमच्याबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, श्रमिक आमची पाटणकर साहेबांची संघटना आहे. मनसेचा पाठिंबा आहे जावळी तालुक्यात. तिकडे विचारलं का त्यांना? त्यांची भाषणं इतकी जोरात होती, मोदी आणि शहा यांना कसं घालवलं पाहिजे हे सांगणारी भाषणं होती. काय प्रॉब्लेम हाय की लोकांच्यावर प्रचंड प्रेशर आणतं. लोकशाही नाहीच या देशामध्ये. ज्यांनी ज्यांनी जे जे केलेलं आहे ते सापडलं की तुरुंगाचं दार नाही तर पक्षाचं दार उघडलं जातं आणि त्याला आत घेतलं जातं. त्यामुळं मी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जाहीर करू शकतो श्रीनिवास पाटील साहेब की आमचा पक्ष आता स्वच्छ झालेला पक्ष आहे. याचं श्रेय मी भारतीय जनता पक्षाला देतो, कारण सगळे तिकडे गेलेले आहेत. विनोदाचा भाग जाऊ दे, बरेच सभा अजून आहेत, त्यांनाही पुढे जायचंय. पण या खोऱ्यातल्या लोकांनी आता अनेक जण येतील, तुम्हाला प्रेशराईज करतील, काही प्रभाव करतील, पण ही निवडणूक लोकसभेची आहे. ही निवडणूक या देशातल्या लोकशाही संपवण्यासाठी, संविधान बदलणाऱ्या स्वप्न पाहणाऱ्या लोकांना निवडून येऊन द्यायचं नाही म्हणून या देशातली निवडणूक आपण सगळ्यांनी एकत्रित करायची. या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान घातलंय, दिलंय, ते बदलण्यासाठी चारशे पार, चारशे पंधरा का काही झाले की संविधान बदलायला मोकळे. मग त्यानंतर येणारी लोकशाही कसली असणार आहे? तुम्हाला मला मत देण्याचा अधिकार असणार आहे का?
कदाचित पाच एकराच्या वरच्याच माणसाला मतदान देण्याचा अधिकार निर्माण करू शकतील. काय नवीन संविधानात काय लिहितील काय माहिती, लिहिणाऱ्याचं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गरीबातल्या गरीब माणसाला टाटा बिर्लालाही एक मत द्यायचा अधिकार आहे आणि आपल्या जावळी खोऱ्यातल्या गरीबाला देखील, सामान्य कष्ट करणाऱ्याला, माथाडी कामगाराला देखील एक मत द्यायचा अधिकार आहे. आज माथाडी कामगारांची काय अवस्था आहे? एकनाथ शिंदे साहेबांचं हे सरकार महाराष्ट्रात आले, चार वेळा माथाडी कायदा बंद करण्याचा घाट घातला, चार वेळेला लेखी ऑर्डर झाल्या कर रद्द करण्याच्या. माथाडी जनताच पेटून उठली म्हणून जरा तूर्त लोकसभेसाठी ते थांबलेले. आता जर त्यांना मोडून नाही काढलं तर माथाडी कायदा जो यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्या लोकांच्यासाठी निर्माण केला, जो अधिकार माथाडी कामगारांना मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात काम करायचा दिला, तो अधिकार तुमच्याकडून काढून घेण्याचं षडयंत्र सत्तेत बसणारे सध्याची लोक करतायत. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, आता मी गेल्यावर अनेक सभा येतील, जयंत पाटील सांगतायत ते खोटं आहे वगैरे वगैरे, पण मी अनुभवानं सांगतोय हे नक्की कार्यक्रम करतील परत निवडून दिलं तर. आणि म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती आहे की हीच संधी आहे. माथाडी कामगार जो आपला कष्ट करणारा मुंबईत जाऊन थांबलाय, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी कष्ट करतो, त्याचा अधिकार टिकवण्यासाठी हा प्रयत्न करा. आजपर्यंत देशामध्ये तुम्ही कधी बघितलं का मुख्यमंत्र्यालाच अटक झाली? त्या झारखंडचा मुख्यमंत्री आत, ते केजरीवाल दिल्लीचा सगळ्यात पारदर्शक कारभार करणारा, शाळा हॉस्पिटल सगळ्यात उत्तम देशात कुणाची तर त्याची, गरिबांची माणसं देखील खाजगी शाळा शिकतात, एवढ्या चांगल्या शाळा त्याने केल्या, त्याला घातला. आता त्या बिचाऱ्यानं अजून राजीनामा दिलेला नाही, तुरुंगातून तो सरकार चालवतोय. ही लोकशाहीची काय पद्धत आहे हे तुम्ही सगळ्यांनी बघा. आज दिल्लीमध्ये आंदोलन झालं, ते चिरडून टाकायचं काम झालं, सातशे माणसांचा मृत्यू झाला आंदोलकांचा. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत, मी तुमचा वेळ घेणार नाही, पण माझी विनंती आहे की चित्र महाराष्ट्रातलं बदललेलं आहे, जावळी खोऱ्याने देखील त्याची नोंद घ्यावी आणि शशिकांत शिंदे सारख्या लोकांच्या मनातल्या लोकांच्या मनातल्या नेत्याला दिल्लीला पाठवण्याचं काम आपण करा, एवढीच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.